दुनियाचा सगळ्यात मोठा आणि महागडा गेम WWE मध्ये गुंजणार जय भीमचा नारा. जी जी मित्रांनो, ही गोष्ट आहे सुलतान सिंगची, जो आठ महिने जेलमध्ये होता. गँगस्टर असून पण तो माणूस एक रेसलर बनला. आता त्याचं सिलेक्शन होत आहे WWE मध्ये, जो डॉक्टर बाबासाहेब आणि रविदासचा कट्टर फॅन आहे. बघूया मित्रांनो त्यांचा हा पूर्ण व्हिडिओ.
अंबेडकर हो गए, सतगुरु रविदास महाराज जी हो गए। मैं वो WWE रिंग में जाके ना मैं उन दोनों का नारा लगाना चाहता हूँ, जय भीम बोलना चाहता हूँ। ऐसे बाबा साहब की तरह खड़ के ना संविधान हाथ में पकड़ के ऐसे वो डब्ल्यू रिंग में जय भीम का नारा लगाना चाहता हूँ। ये मेरी ज़िंदगी का सबसे बड़ा सपना है, बाबा साहब के बच्चे वो आगे बढ़ सके, यही मेरा ज़िंदगी का सपना है। मेरे खिलाफ वो षड्यंत्र बनाया हुआ है।
क्या मानते हैं इसके पीछे कि आप दलित समाज से आते हैं इसलिए कि या आगे बढ़ रहे हैं इसलिए?
हाँ देखो, दो ही ऑप्शन अच्छी है। देखो, एक तो मैं दलित समाज का हूँ, ठीक है, गरीबी से उठा हूँ। दूसरा नंबर है कि वो आगे नहीं बढ़ पाएंगे, वो सही बात है, क्योंकि दलित के हमेशा ही अत्याचार होता है। अभी भी मेरे साथ ऐसा ही हो रहा है। मेरे को समाज, मतलब मैं तो हूँ देश का खिलाड़ी हूँ यार, मैं तो फिर भी मेरे को समाज में बांटने की बांट रहे हैं, अभी ये दलित का है, इसको हम प्रमोट नहीं करेंगे, ऐसा है वैसा है। मतलब बहुत लोग ऐसे हैं क्योंकि उनको लोगों को बस दलित चुभता है। मैं दलित नहीं हूँ, मैं भीमराव हूँ, मैं बाबा साहब का बच्चा हूँ। बाबा साहब का जो बाबा साहब की
ऐकलं का मित्रांनो, आता WWE मध्ये गाजणार जय भीमचा नारा. मित्रांनो, सुलतान सिंग कोण आहे यांची थोडीशी माहिती मी तुम्हाला सांगतो. व्हिडिओला स्किप नका करू, शेवटपर्यंत बघा. नव्वदच्या दशकामध्ये पंजाबचे युवा कालेदोर चीता आणि नंतर गँगस्टरच्या वळणाला लागले होते, पण आता ते हळूहळू खेळाकडे स्थलांतरित होत आहेत. त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे सुलतान सिंग, ज्याने सी डब्ल्यू सीमध्ये ग्रेट खलीच्या बादमध्ये दुसरा किताब जिंकलेला आहे. कर्नालमध्ये आयोजित असलेल्या रेसलिंग खेळामध्ये त्याने बाबा पैलवानला हरवून बेल्ट आपल्या नावे केलेला आहे. सुलतान सिंग हा ग्रेट खलीचे शिष्य आहेत, ज्याने आठ मॅच खेळून WWE मध्ये आपली जागा बनवलेली आहे. ही भारतासाठी खूप महान गोष्ट आहे. लवकरच ते आता WWE च्या सामन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, ब अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.